नमस्कार मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता राज्यातील जवळपास 92,36,000 लाभार्थी शेतकऱ्यांना आज राज्य शासनाच्या माध्यमातून DBT अंतर्गत वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, मागील हप्ते वितरणाचा रेकॉर्ड जर आपण पाहिला तर ज्या दिवशी राज्य शासनाच्या माध्यमातून या नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी शासन निर्णय GR निर्गमित करून निधी मंजूर केला जातो, त्याच्या दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यात आला आहे. तर त्या अनुषंगाने मित्रांनो, आज 100% नमोचा 7वा हप्ता वितरित केला जाणार. तसेच मित्रांनो, दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ज्या लाभार्थ्यांना या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे मागील 1-2 हप्ते मिळालेले नाहीत त्यांना ते सर्व हप्ते एकत्र मिळणार आहेत. अर्थात 2 ते 3 हप्त्यांचे पैसे एक खटी खात्यात जमा होणार आहेत. तुमच्यापैकी कोणाकोणाला नमोचा मागील हप्ता मिळालेला नव्हता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळालेला आहे त्याच लाभार्थ्यांना या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. कारण ज्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला आहे तेच लाभार्थी या हप्त्यासाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. सध्या जर आपण बघितलं तर राज्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 94 लाख लाभार्थी आहेत, तर त्यापैकी 92,36,000 लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.